की शौर्य दिनाचा, शौर्य दिनाचा, शौर्य दिनाचा. महार रेजिमेंट की, महार रेजिमेंट की, महार रेजिमेंट की.
शौर्य दिनाचा, बोलो शौर्य दिनाचा, बोलो शौर्य दिनाचा.
सर्वप्रथम सर्व भारतीयांना एक जानेवारी शौर्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पाचशे महारांनी जगातला एक असा इतिहास घडवला की ज्या इतिहासाने या जगामध्ये नव्हे तर देशामध्ये आणि जगामध्ये दोन्हीकडे परिवर्तन घडलं आणि ज्यांच्या हातामध्ये लेखणी घेता येत नव्हती त्यांच्या हातामध्ये लेखणी आली. आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले होते की लढला सिद्धनाथ म्हणून घडला भिवा, लढला सीधा म्हणून घडला भिवा, हे बाबासाहेबांचं वाक्य आहे. आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले होते की जर भीमा कोरेगावचं युद्ध झालं नसतं तर कदाचित या देशातल्या दलितांना हातामध्ये पेन घेता आला नसता आणि बाबासाहेबसारखा विद्वान या देशाला मिळाला नसता. म्हणून हा दिन हा आमच्यासाठी शौर्य दिन आहे.
Subedar major honorary captain Jaisingh Soratte महारेजिमेंटनं निवृत्त झालेला आहे. ही लढाई ही एका राजाच्या विरुद्ध दुसऱ्या राजाची नव्हती, ही एक मानसिक लढाई होती. दीन दुबल्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरुद्ध, त्यावेळच्या शूर महाराणी पेशव्यांच्या विरुद्ध एक विचारमंथन करून ही लढाई लढलेली होती. आणि या लढाईचं इतकं कौतुक ब्रिटिश गव्हर्नमेंटनं केलं होतं की अठराशे बावीसला त्या लढाईमध्ये शूर जे मृत्यू शूर वीरांना जे मरण आलेलं होतं त्या ठिकाणी त्यांनी अठराशे बावीसला एक विजयस्तंभ उभा केलेला आहे. हा जगामध्ये असा दुसरा कुठल्याही देशामध्ये या प्रकारचा विजयस्तंभ नाही आहे. याचा हिरो जो सिद्धनाथ महार होता तो अभिमानानं आम्हाला सांगावं वाटतं की तो सातारा जिल्ह्यातलाच होता. आजही सातारा जिल्ह्याची त्याचं रक्ताचं नातं असल्यामुळं आम्हाला महारेजिमेंटच्या माजी सैनिकांना सुद्धा फार अभिमान वाटतो त्याचा. म्हणून आम्ही प्रत्येक वर्षी विजयस्तंभास मानवंदना देण्यासाठी भीमा कोरेगावला जात असतो. यावर्षी आम्ही जिल्हा लेवलवर हा कार्यक्रम केलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आजचा हा दिवस शौर्य दिन या नात्यानं शौर्य दिन म्हणून साजरा केला जात आहे.